नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षर आहेत. आणि आज आपल्याला 2 दिवसापूर्वी एक फार महत्त्वाची घटना बँकॉक येथे घडली. 6वी शिखर परिषद होती बिमस्टेक या संस्थेची. त्या शिखर परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतातर्फे उपस्थित होते आणि तिथे ते गेले होते. तो दिवस खरं म्हणजे राज्यसभेमध्ये वक्फ बोर्डाच्या मतदानाचा होता, तरीसुद्धा नरेंद्र मोदी तिथे गेले होते. त्याचा अर्थ त्यांच्या दृष्टीने ती अतिशय महत्त्वाची परिषद होती. ती काय परिषद होती, बिमस्टेक काय, याच्याबद्दल थोडंसं विवेचन आज आपण करूया. मागे मी आपल्याला सांगितलेलं आहे की जगाच्या सत्तेचं केंद्र आता अमेरिका आणि युरोपातले देश इथनं सरकत सरकत पूर्वेला येत चाललेलं आहे. त्यामुळे चीन आणि भारत ही पुढची सत्ता केंद्र असतील, म्हणजे आर्थिक सत्ता या दृष्टीने मी म्हणतोय, तर ते आता घडत चाललेलं आहे. आणि त्याचं आपल्याला आता एक लक्षात येतंय की त्या दृष्टीने कशा नवीन रचना जागतिक पटावरती सत्तेच्या रचना नवीन होत आहेत. तर त्या रचनेला अनुसरूनच ही बिमस्टेकची परिषद होती. भारत या परिषदेचा अध्वर्यू देश आहे. ही बँकॉक इथे होती कारण ती परिषद दरवर्षी वेगळ्या वेगळ्या देशात घडवायची अशी पूर्वीची समजूत होती. तर इथे आपण पहिल्यांदा बिमस्टेक काय आहे त्याचा विचार करूया. Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation हे त्याचं नाव आहे, म्हणून ते BIMSTEC असं त्याचं आहे आद्याक्षरं. तर हे काय आहे याचं मराठीत जर आपण रूपांतर केलं तर बंगालच्या उपसागरातील देशांसाठी तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य करण्याची संस्था असं याचा आपल्याला अर्थ घेता येईल. आणि बहुक्षेत्रीय पुन्हा म्हणजे नुसतं एक क्षेत्र असं नाही, बहुक्षेत्रीय मल्टीसेक्टरल याच्या सहकार्याकरता ही संस्था स्थापन केली. आता ही 1997 साली संस्था स्थापन झाली होती आणि त्यावेळेला याच्यात फक्त 4च देश होते, भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि थायलंड. परंतु नंतर याच्यामध्ये आणखीन 3 देश जॉईन झाले. 2004 साली याच्यामध्ये भूतान, म्यानमार हे देश जॉईन झाले आणि त्यामुळे आणि नेपाळ त्यात जॉईन झाला. आता याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश हा देश तर बंगालच्या उपसागराशी कनेक्टेड आहे, पण नेपाळ आणि भूतान मात्र याच्याशी कनेक्टेड नव्हते. तरीसुद्धा त्यांना याकरता घेण्यात आलं की त्यांचा बराचसा व्यापार बंगालच्या उपसागरामार्फतच व्हायचा असतो, त्यामुळे ते त्या दृष्टीने बंगालच्या उपसागरात घडणाऱ्या गोष्टींवरती अवलंबून होते. आता या देशाचं महत्त्व काय <clears throat> किंवा आणखीन आपल्याला एक वेगळं सांगायचं म्हणजे साऊथ एशिया रिजनल कॉर्पोरेशनची जी असोसिएशन होती SAARC, SAARC म्हणून, ती याच्या आधी अस्तित्वात होतीच की हो, परंतु सार्कमध्ये पाकिस्तानचा समावेश होता. आता तर त्यात अफगाणिस्तानचा सुद्धा समावेश झालेला आहे. त्या बाजूनी आपलं आणि पाकिस्तानचे जे काही नातं आहे ते सर्वश्रुतच आहे. त्यामुळे सार्कमध्ये आपल्या कुठल्याही घटने कुठलीही आपण सूचना मांडली की त्याला पाकिस्तानकडनं विरोध होणार आणि असं सगळं चाललं होतं. फारसं काही घडत नव्हतं. खरं म्हणजे बिमस्टेकमध्येही फारसं काही घडत नव्हतं, कारण 27 वर्ष ही संस्था अस्तित्वात आहे आणि पूर्वी संस्थेच्या घटनेत असं म्हटलं होतं की दरवर्षी या संस्थेची शिखर परिषद होणार, परंतु 27 वर्षामध्ये ही फक्त 6वी शिखर परिषद आहे, यातच काय ते आलं. या संघटनेचे पावलं पुढे पडत नव्हती. परंतु आता काय झालं की सार्क तर मृतवतच आहे, सार्कमध्ये काहीच घडत नाहीये आणि भारत देशाकरता या आपल्या शेजारी देशांच्या सहकार्याकरता आणि शेजारी देशांच्या सामूहिक उन्नयनासाठी एक संस्था असणं आवश्यक होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2014 सालीच नेबरहूड फर्स्ट पॉलिसी म्हणजे शेजारी प्रथम ही पॉलिसी आणलेली होती. ही आपली धोरणं त्यांनी अस्तित्वात आणली होती आणि या धोरणाचाच एक भाग म्हणून आपल्याला आठवत असेल की 14 सालचं त्यांचा जेव्हा शपथविधी झाला तेव्हा आपल्या शेजारी देशांच्या राष्ट्रप्रमुखांना त्यांनी आमंत्रण केलं होतं आणि ते राष्ट्रप्रमुख त्यावेळेला तिथे आलेले होते. आता ही जेव्हा संस्था स्थापन झाली 97 साली किंवा 2004 वगैरे, तेव्हा बांगलादेशमध्ये याचं परमनंट सेक्रेटरिएट, परमनंट सचिवालय हे ढाक्याला उभारण्याचा निर्णय झाला होता आणि ते अजूनही ढाक्यातच आहे. परंतु 5 ऑगस्ट गेल्या वर्षी जी घटना झाली आणि ढाक्यामध्ये शेख हसीना यांचं सरकार उलथून टाकण्यात आलं आणि सध्याचं जे बाहुलं मोहम्मद युनुस नावाचं एक नोबल पारितोषिक विजेता बाहुलं तिथे बसवण्यात आलं. अमेरिकेने हा सगळा उपद्व्याप केला होता. बायडन प्रशासनाचा डोनाल्ड लू नावाचा जो, ज्याला म्हणजे सत्ता पालट करण्याचा तज्ज्ञ समजला जातं, रेजिम चेंजचा प्रमुख, त्याला तिथे पाठवून त्यांनी हा उपद्व्याप केला होता. आता त्याच्यावरती अर्थातच नवीन नवीन निर्बंध आलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प राज्यावर आल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पनी तर पब्लिकली सांगितलेलं आहे की मी नरेंद्र मोदींकडे हे काम सोपवलेलं आहे की त्यांनी त्यांच्या मनाला येईल तसं या ठिकाणी काम करावं. ते आता काम सुरूच आहे, आपल्याला काही दिवसातच त्याचं परिणाम दिसेल. परंतु या परिषदेमध्ये युनुस सुद्धा येणार होते, त्यामुळे नरेंद्र मोदी आणि युनुस यांची भेट होते का नव्हते, होते का नाही होणार याच्यावरती चर्चा पण झाली होती. पण ती भेट झाली आणि जसे दोन राष्ट्रप्रमुख एकमेकांना भेटतात तशाच प्रकारची झाली. त्या भेटीमध्ये नरेंद्र मोदींनी युनुसांना सुनावलेलं आहे की तुमच्या देशामध्ये अल्पसंख्यांची म्हणजे हिंदूंची सुरक्षा होत नाहीये, त्याकरता ताबडतोबीने तुम्ही जर काही केलं नाही तर आम्हाला त्याच्यावरती पावलं उचलावी लागतील. हे आर्थिक सहकार्य, तांत्रिक सहकार्य सगळं केव्हा होईल जेव्हा तुमच्या देशामधल्या हिंदूंना तुम्ही योग्य रीतीने सुरक्षा द्याल तेव्हाच ते होईल. आणि आता सगळ्यांना माहिती आहे की हा मोहम्मद युनुस काही फार दिवस तिथे टिकायचा नाही, याची उचलबांगडी होणार आहे आणि शेख हसीना पुन्हा तिथे येणार आहेत. शेख हसीनांना बांगलादेशात पाठवा अशी मागणी बांगलादेशच्या सरकारने केली होती, त्यावरती भारताने चकार शब्द काढलेला नाही आहे. त्या आपल्या संरक्षणाखाली भारतात आहेत.
हिंडॉन इथल्या एअरफोर्स बेसमध्ये त्यांना ठेवलेलं आहे, सुरक्षित अतिशय आहेत, त्यांना काही आपण परत पाठवणार नाही आहोत. त्याला बांगलादेशच्या मोहम्मद युनुसला समज देण्यात आली, कारण तो याच्या आधी चीनला जाऊन काहीतरी बरळून आला होता की भारताची जी 7 ईशान्येकडची राज्य आहेत त्यांना बांगलादेशच बंगालच्या उपसागरात मोहम्मद युनुसचं तर डोकं इतकं फिरलं होतं की त्यांना भारतीय महासागर म्हणजे इंडियन ओशनचं संरक्षण आम्ही करणार आहोत. अरे तुझ्याकडे धड जहाजं नाही आहे, तू काय संरक्षण करणार, तू स्वतःचं संरक्षण केलंस तरी खूप आहे. पण तो काहीतरी बरोबर आला होता, तर त्याला त्याबद्दल समज देण्यात आलेली आहे. परंतु हा मुद्दा वेगळा. बिमस्टेक काय आहे, तर बिमस्टेक या सगळ्या देशांचं तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य करण्याकरता प्रतिबद्ध अशी ही संस्था आहे. तर या संस्थेचं या पर्टिक्युलर 6व्या शिखर परिषदेमध्ये भारताने नेतृत्वाची भूमिका घेतली आणि या सगळ्या देशांचं आर्थिक आणि तांत्रिक उन्नयन करण्याची जबाबदारी पर्यायाने भारताचीच आहे. कारण एक लक्षात घ्या, इथे पाकिस्तान तर नाहीच आहे, पण चीनला सुद्धा इथे प्रवेश नाही आहे. चीनचा काही संबंध येत नाही, बंगालच्या उपसागरात आणि चीनचा काय संबंध आहे, त्यामुळे चीनला इथे घेतलेलं नाहीये. तर या परिषदेचा नंतर काय झालं ते सुद्धा फार महत्वाचं आहे बरं का. पंतप्रधान नरेंद्र मोदी इथून भारतातनं येता सरळ श्रीलंकेत गेले आणि श्रीलंकेचे सध्याचे राष्ट्रपती दिशानायके यांच्याबरोबर त्यांच्या अतिशय मैत्रीपूर्ण बैठकी झाल्या आणि ती चीनला तिथे प्रवेश द्यायचा नाही, चीनच्या पंजाखालून श्रीलंकेला बाहेर काढायचं या महत्त्वाच्या कामाकरता नरेंद्र मोदींनी या परिषदेचा वापर केला. तसंच नेपाळचे पंतप्रधान KP ओली यांच्याशी सुद्धा मोदींची तिथे भेट झाली आणि तिथे सुद्धा नेपाळ मोदींनी समजवलेलं आहे की चीन तुमच्याकडे जर आला तर तो बाहेर जायचा नाही, तुम्हाला पक्क जखडून ठेवेल, त्याच्या सापळ्यात अडकू नका, आपण सगळे एकत्र येऊन या सगळ्या आता ज्या काही आपत्ती तुमच्याकडे आल्या त्याचा मुकाबला करू. आणि हे सिद्ध कसं झालं, त्या परिषदेच्या 4च दिवस आधी प्रचंड मोठा भूकंप झाला होता आणि म्यानमारमध्ये मंडालेच्या जवळ त्या भूकंपाचं केंद्र होतं. म्यानमारमध्ये खूप आता असं बातमी आली आहे की 4-1 हजार लोक तिथं मरण पावलेली आहेत, सगळा विनाश तिथे झालेला आहे. आणि म्यानमारची जी सध्याची मिलिटरी संस्था आहे त्यांचा जनरल ने हईंग पण तिथे आलेला होता आणि त्या <clears throat> जनरलशी पण नरेंद्र मोदींनी चर्चा केली. जनरलला सुद्धा सांगितलं की लवकरात लवकर लोकनियुक्त सरकार तिथे आणणं आवश्यक आहे, जर हे असं सहकार्य शिल्लक ठेवायचं असलं तर. पण हे जरी होत असलं तरी भारताने तिथे आपदा निवारणाकरता आपली माणसं पाठवली होती. बँकॉकमध्येही या भूकंपाने बरंचसं नुकसान झालं होतं. बँकॉकमध्येही भारतीय सैन्याच्या डिझास्टर रिकव्हरी फोर्स म्हणजे आपदा निवारण संस्थेचा तुकड्या गेलेल्या होत्या. मंडालेच्या जवळ तर एक मिलिटरी हॉस्पिटल भारताने उभारलेलं आहे, मोबाईल हॉस्पिटल, आणि सगळ्यांना तिथे आपण मदत करत आहोत. हे खूप मोठ्या प्रमाणावरती आपण तिथे करतोय. पण त्यामुळे आपदा निवारणासाठी भारतासारखा चांगला मित्र दुसरा नाही हे त्या देशांना कळलं. मागेही कोविडच्या वेळेला भारताने या सगळ्या देशांना भरपूर मदत केली होती, आताही भारत मदत करतोच आहे. भारताबद्दल या देशांमध्ये एक गुडविल ज्याला म्हणतात, एक कृतज्ञता ती तयार झालेली आहे. चीनला तेवढं दूर ठेवण्याचं या परिषदेतर्फे काम झालेलं आहे. पण या परिषदेमध्ये भारताने क्षेत्रीय सहकार्याकरता अनेक गोष्टी करण्याचं ठरवलेलं आहे. या परिषदेची मूळ जी थीम होती, मूळ जी संकल्पना होती, ती समृद्धी, लवचिकता आणि पारदर्शकता याद्वारे इथे सहकाराची भावना रुजवायची आहे आणि तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य करून समृद्धी मिळवायची आहे. त्याकरता भारताने अनेक उपक्रम जाहीर केलेत, 21 उपक्रम जाहीर केलेत. सगळेच्या सगळे 21 काही मला या छोट्याशा व्हिडिओत कव्हर करता येणार नाही. त्यातले जे महत्त्वाचे उपक्रम आहे त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे. एक म्हणजे इथे आपण अमेरिका आणि पाश्चात्य देशांचा प्रवेश फारसा होऊ देणार नाही अशा रीतीची रचना ही केलेली आहे. ही जी सगळी परिषद आहे ती तेवढ्याकरताच होती की पाश्चात्य देश, अहो अमेरिकेची अर्थव्यवस्था स्वतः बिघडलेली आहे, टॅरिफ बॅरियर करून ट्रम्प आता अमेरिकेला पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्याचाच परिणाम म्हणून भारतातली आणि सगळ्या देशातली शेअर मार्केट्स कोसळलेली आहेत. अर्थात भारतामध्ये त्याचा परिणाम थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे भारत लवकर याच्यातनं सावरेल याची खात्रीच आहे, ती गोष्ट वेगळी. परंतु अमेरिकेची अशी परिस्थिती झाली, युरोपाला तर भीक लागलेली आहे, त्यामुळे अमेरिका युरोप इथे पाऊल ठेवू शकत नाही. त्यांच्याशिवाय आपण इथे समृद्धी आणू शकतो, सहकार्य करू शकतो, हे दर्शवण्यासाठी ही परिषद होती. आणि नरेंद्र मोदींनी मुद्दाम तिथे जाऊन या सगळ्यांशी अतिशय सौहार्दपूर्ण चर्चा केली. थायलंडची जी पंतप्रधान होती शिनावात्रा मॅडम, त्यांनी तर मोदींना सुपर ट्रीटमेंट दिलेली आहे. म्हणजे एका फार मोठ्या राष्ट्रप्रमुखाची, एका महासत्तेच्या प्रमुखाची ट्रीटमेंट मोदींना मिळालेली आहे. आणि भारत हा महासत्ता झालेला आहे हे अधोरेखित करण्याकरता सुद्धा या बिमस्टेकच्या समिटची, शिखर परिषदेची आवश्यकता होती. आपदा व्यवस्थापनाबद्दल मी बोललोच आहे की भारत सगळ्या देशांना आपदा व्यवस्थापनाचे धडे देईल, त्यांना मदत करेल, हे आता प्रत्यक्ष करूनच आपण दाखवलेलं आहे. एक बँकॉक विजन 2030 म्हणजे 2030 साली काय या देशांची स्थिती होईल त्याचंही आपण हे केलेलं आहे, प्रकाशन तिथे केलेलं आहे. बँकॉक विजनचा अर्थ असा आहे की अतिशय पारदर्शकपणे आणि इतके सगळे उपक्रम राबवायचे की या देशांची level of quality of life ही वरती गेली पाहिजे आणि त्याच्याकरताही प्रयत्न चालू आहेत. त्याच्याशिवाय इथे कौशल्यवर्धन व्हायला पाहिजे या देशातली. या देशांची एक गंमत तुम्हाला सांगतो, या सगळ्या देशात मिळून जगाची 22% लोकसंख्या आहे हो. या सगळ्या देशांचा एकत्र GDP घेतला तर तो जवळजवळ 5.8 कोटी लाख कोटी डॉलर्स आहे, ट्रिलियन डॉलर्स, एवढा प्रचंड GDP या देशांचा आहे. तर हे देश कसे समृद्ध होते आणि पुन्हा या देशांची अर्थव्यवस्था वाढीला लागलेली आहे. भारताचा GDP तर सगळ्या जगामध्ये सर्वात जास्ती वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून भारताचं नाव आहे. चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपण झालेली, 4 लाख कोटी डॉलर्स एवढा आपला सध्याचा GDP झालेला आहे. फार मोठा देश आणि फार मोठी आर्थिक सत्ता या देशात आहे. पण हा व्यापार आणखीन वाढवायचा आणि याच्यात पाश्चात्य शक्तींची ढवळाढवळ करायची नाही, तर आपापसात हा व्यापार वाढवायला पाहिजे. त्यासाठी ईज ऑफ बिझनेस डुईंग आणि मुख्य म्हणजे हा सगळा व्यापार सागरी मार्गाने होणार आहे, त्यामुळे मेरीटाईम कोऑपरेशन ॲग्रीमेंट या प्रकारचा इथे प्रयोग सुरू झालेला आहे. सगळ्या देशांचं कसं असतं की एका देशाचा दुसऱ्या देशाशी जेव्हा व्यापार होतो तेव्हा दोन्ही देशाचे कायदे त्याच्यामध्ये येतात आणि मल्टिपल देशांची व्यापार झाला तर कायद्याची ज्यामितिक प्रोग्रेशन, जॉमेट्रिक प्रोग्रेशननी त्याची कॉम्प्लेक्सिटी वाढते. ती होऊ नये म्हणून सगळ्या देशाच्या कायद्यांनी नाविक कायद्यांचं सुसूत्रीकरण करणं आवश्यक असतं. त्याला याच्यात खूप मोठा उठाव मिळालेला आहे आणि मेरीटाईम सुसूत्रीकरण करण्यासाठी, खूप आर्थिक सुसूत्रता करण्यासाठी इथे नवीन नवीन उपक्रम सुरू करण्यात येत आहेत. तसंच सुरक्षा, जागतिक व्यापार जर नाविकदृष्ट्या व्हायचा असला तर त्या नाविकांना सुरक्षा मिळायला लागते, चाच्यांपासून त्यांना सुरक्षा मिळायला लागते. गंमत पहा, हा GDP एवढा जास्ती असला तरी अजून सिंगापूरचा त्यात समावेश झालेलाच नाहीये, त्यानंतर तो अनेक वाढेल. परंतु <clears throat> सिंगापूरचा उल्लेख अशा करता, सिंगापूर सरकारने भारत सरकारला विनंती केली आहे की मलाक्का सामुद्रधुनी, जिथे सिंगापूरचा सगळा व्यापार जिथनं एकवटलेला असतो, जगाच्या कार्गो व्यापाराचा जवळजवळ 25% का 40% व्यापार या बंगालच्या उपसागरातनं होतो, हे लक्षात ठेवा. तर तिथे चाच्यांचे हल्ले होतात, त्यापासून प्रतिबंध करायला भारतीय नौदलाला तिथे पाचारण करण्यात आलेलं आहे. आपण त्या सिंगापूरच्या मलाक्का सामुद्रधुनीचं संरक्षण करतोय. इथे भारताचं आपल्याला महत्त्व लक्षात येतं. आणि हे सगळं करण्यासाठी जी मेरीटाईम कॉपरेशन ॲग्रीमेंट आहे ते या परिषदेचा एक गोल होता आणि तो साध्य झालेला आहे. त्याशिवाय या देशांचे आर्थिक व्यवहार सुलभ व्हावे म्हणून UPIची जी सिस्टीम भारताने आता जगातल्या अनेक देशात राबवायला सुरुवात केली आहे, ती या सगळ्या देशांमध्ये UPI राबवायला आता सुरुवात होणार आहे. यांचं एकमेकांची कनेक्टिव्हिटी आणि संदेशन चांगलं व्हावं याकरता स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर भारत यांच्याकरता करून देणार आहे. यांच्याकरता स्वतंत्र सॅटेलाइट लॉन्च भारत करणार आहे आणि भारत हे करू शकतो, कारण भारताने आजवर अनेक देशांकरता त्यांचे त्यांचे उपग्रह लॉन्च केलेले आहेत. त्यामुळे त्याचा एक मोठा फायदा या देशांना मिळणार आहे. एक बोधी नावाची संस्था आपण इथे काढलेली आहे. ती संस्था, कारण ही सगळी जी लोकं आहेत यांचं कौशल्यवर्धन करणं आवश्यक आहे. ही BIMSTEC organisation for development of human resource initiative अशी BODHI बोधी नावाची एक संस्था तयार केली आहे. तिथे भारतात दरवर्षी 300 ह्युमन रिसोर्स प्रोफेशन्सना ट्रेनिंग मिळणार आहे. व्यापाराचं सुसूत्रीकरण व्हावं म्हणून चेंबर ऑफ कॉमर्ससारखी जी संस्था असते, मुंबईला मुंबई चेंबर ऑफ कॉमर्स आहे, मराठा चेंबर ऑफ कॉमर्स पुण्याला आहे, अनेक चेंबर ऑफ कॉमर्स असतात जिथे सगळे व्यापारी एकत्र येऊन आपल्याला अनुकूल गोष्टी करतात आणि सरकारशी रिप्रेझेंटेशन करून सरकारी कायदे सुसूत्रीकरणाकरता काम करतात. ही फार महत्त्वाची संस्था आहे. आता BIMSTEC चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना करायची आणि त्याचं हेडक्वार्टर मुंबईत, भारतात करणारे बहुतेक मुंबईतच ते होईल. याचा अर्थ असा आहे की भारतातल्या कॉर्पोरेट आणि मॅनेजमेंटच्या लोकांना याच्यात खूप कामं मिळणार आहेत आणि ती कामं मिळून भारतातल्या लोकांना रोजगारही मिळेल आणि भारताचा इन्फ्लुएन्स या सगळ्या देशांवरती भरपूरपणे वाढणार आहे. शिवाय सांस्कृतिक समृद्धीसुद्धा महत्त्वाची असते. या सगळ्या देशांच्या स्वतंत्र संस्कृती आहेत. अर्थात त्या बहुतेक सगळ्या संस्कृती भारतीय संस्कृती तर तूनच निर्माण झालेल्या आहेत. थायलंडचं आपल्याला माहिती आहे, थायलंडची राजधानी जरी बँकॉक असली तरी त्यांची सांस्कृतिक राजधानी अयोध्या म्हणून आहे. अयोध्या, उत्तर थायलंडमध्ये अयोध्या, त्याचं ते स्पेलिंग जे केल्यामुळे अयोध्या त्याला म्हणतात ते. त्या अयोध्यामध्ये त्यांची सांस्कृतिक राजधानी आहे. रामायण हा त्यांचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्यामुळे भारतीय संस्कृतीचाच ठसा तिथे सगळीकडे आहे. बांगलादेशमध्ये आता जरी अतिरेकी प्रवृत्ती वाढलेल्या असल्या तरी लवकरच त्या पण प्रवृत्ती थांबतील आणि बांगलादेश पुन्हा या सगळ्याला जॉईन. ब्रह्मदेश तर हा पूर्वीपासूनच भारतीय संस्कृतीने भारलेला आहे. आपल्याला जर लक्षात नसलं तर 1935 सालापर्यंत ब्रह्मदेश तर सगळं जे गव्हर्निंग व्हायचं ते मुंबईतनं व्हायचं. ब्रह्मदेश हा मुंबई प्रांताला जोडलेला होता, ब्रिटिशांचं ते काम होतं. त्यानंतर तो पुढे स्वतंत्र झाला वगैरे, ती पुढची गोष्ट सोडून देऊया. आणि त्याच्याशिवाय आपण फिल्म फेस्टिवल आणि म्युझिक फेस्टिवल पण अरेंज करणार आहोत सांस्कृतिक एकरूपतेकरता, कारण भारतीय योगाचा प्रचार या सगळ्या देशांमध्ये आहे, बौद्ध धर्माचा प्रसार आणि Hindu धर्माचा प्रसार या सगळ्या देशामध्ये आहे, त्याचाही आपण उपयोग करून घेणार आहोत. आणि शेवटचं म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट. या सगळ्या देशांनी आपापसात व्यापार करताना कमीत कमी कायदे कानून त्यांना लावायचे, कमीत कमी ड्युटी त्यांच्याकडनं घ्यायची. ड्युटी ही सगळी पाश्चात्य देश आणि त्यांच्याशी निगोशिएट करताना ठरते. या देशांमध्ये आपापसात कुठल्याही तऱ्हेची ड्युटी लागू नये अशी अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने फ्री ट्रेड ॲग्रीमेंटसुद्धा करण्याचं ठरलेलं आहे. असे अनेक उपक्रम, हे तर मी आता नमुना दाखल काही सांगितले, अजूनही याच्यात बरेच. हा एक आणखीन महत्त्वाचा, या सगळ्या देशांमध्ये पारंपरिक औषधी पद्धती वापरात होत्या, त्या औषधी पद्धतींचं पुनर्जीवन करायचं, पुनरुत्थान करायचं आणि त्याकरता भारत महत्त्वाची भूमिका करणार आहे. त्यामुळे त्यांचे लोकल औषधी पद्धती आणि औषधी कलेक्शन याचा फायदा होईल. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की मलेरिया झाला की आपण जे कोयनेल घ्यायचो ते कोयनेल मलेशियामध्ये एक सिंकोना नावाचं झाड आहे, त्या झाडाच्या सालीचा अर्क म्हणजे कोयनेल असतं. हे तेव्हापासून चालू आहे. मग तिथल्या पारंपरिक औषधांनी भारताचं कल्याण झालेलं आहे, त्या देशांचंही कल्याण झालेलं आहे. तेव्हा त्याकरताही करायचं आहे. शेतकीकरता वेगळे वेगळे आपण उपक्रम करणार आहोत. रिसर्च आणि ॲग्री डेव्हलपमेंट शेतकीसाठी सुद्धा करायची आहे. असं सगळ्या बाजूनी या देशांशी सहकार्य करून या देशांचा एक मजबूत आर्थिक सांस्कृतिक, सामाजिक आणि सुरक्षा ब्लॉक तयार करायचा हे या बिमस्टेकचं उद्देश होतं आणि तो उद्दिष्ट जवळजवळ साध्य करण्याकरता अतिशय अनुकूल परिस्थिती आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत थायलंडमध्ये ज्या रीतीने झालं ते पाहून डोळे निवले की इतकं त्यांना बहुमान त्या देशात मिळालेला होता. हे असं उत्तरोत्तर वाढत राहील आणि बिमस्टेकचे देश हे नक्कीच आपापल्या स्वतःच्या कर्तबगारीवरती जगात चमकत राहतील. या शुभेच्छासह मी हा व्हिडिओ थांबवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला, एक लक्षात ठेवा, या सगळ्या उपक्रमात भारतीय तरुणांना आणि तरुणींना बहुतेक खूप प्रचंड रोजगार निर्मिती होणार आहे. आपण त्याच्याकरता तयार असलं पाहिजे. आपल्याला त्या देशांच्या भाषा यायला पाहिजेत, आपल्याला त्या देशांचं इंटरनॅशनल ट्रेड यायला पाहिजे. त्यामुळे आपली सगळे तरुण तरुणी उत्तम पोझिशनमध्ये उत्तम नोकऱ्या करू शकतील अशी शक्यता या सगळ्या बिमस्टेकमुळे निर्माण झालेली आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला आपल्या कमेंट्स पाठवा, त्या कमेंट्सला उत्तर द्यायला आम्हाला नेहमीच आवडतं. आणि बिमस्टेकचा वापर करून या सगळ्या देशांची आपला व्यापार वृद्धी आपण करूया, एवढं सांगून मी हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.